उमेद महाराष्ट्र राज्य महिला व कर्मचारी कल्याणकारी संघटनेच्या वतीने मागील तेवीस सप्टेंबर पासून संपूर्ण राज्यात आंदोलन सुरू असून तीन ऑक्टोबर पासून राज्यभरात बेमुदत काम बंद आंदोलन सुरू आहे. चौऱ्याऐंशी लक्ष ग्रामीण कुटुंबाच्या भल्यासाठी शासन दरबारी उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान हे ग्रामविकास विभागाअंतर्गत स्वतंत्र विभाग करून सर्व कंत्राटी कर्मचाऱ्यांसाठी स्वतंत्र आस्थापनेला मान्यता देऊन त्यांना शासनाच्या समकक्ष पदाचा दर्जा व शासन सेवेत समाविष्ट करावे. तसेच सर्व समुदाय संसाधन व्यक्ती यांना गावस्तरावर काम करणाऱ्या कॅडरला शासकीय दर्जा द्यावा ही एकमेव मागणी उमेद संघटनेच्या वतीने करण्यात आली आहे. या मागणीच्या अनुषंगाने संपूर्ण राज्यातील तालुका स्तरावर उमेद संघटनेच्या वतीने महाअधिवेशन तथा उमेद संघटना मागणी जनजागृती महामेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी तेल्हारा तालुक्यातील तब्बल दोन ते तीन हजार महिला व कंत्राटी कर्मचारी यांनी आपल्या विविध मागण्यांची निवेदने प्रशासनाला सादर केले आहेत. M C N news मराठीकरिता गजानन राठोड, तेल्हारा ग्रामीण.
आपल्या विभागाचे किंवा ज्याला चार्ज म्हणतो आपण, तो चार्ज सांभाळत इथे काम करत आहे. परंतु कुठेतरी प्रत्येकाला वाटते की आम्ही कर्मचारी एवढं काम करतो, आपले I C R P ताई एवढे काम करत आहे किंवा तुमचे समूह पण एवढ्या आशेनं आपण वाटचाल केलेला आहे. सुरुवातीला एक लाख कर्ज असो, दोन लाख कर्ज असो, तीन लाख, या उद्देशाने आपण वाटचाल करतो. सुरुवातीला तुम्ही पाहिले असाल तुमच्या समूहामध्ये ज्या वेळेस आम्ही सुरुवातीला समूह स्थापन केले, तुम्ही समूहात आल्या, दर महिन्याला कोणती तरी महिला गटाबाहेर निघत होती. प्रत्येक महिलांची समस्या राहत होती.